डोणगाव इथं युगंधर फाउंडेशनतर्फे नेत्ररोग व सर्व रोग निदान शिबिर उत्साहात. युगंधर फाउंडेशन सोलापूर आणि शंकरशेठ साबळे नेत्र रुग्णालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने डोणगाव इथं नेत्ररोग तपासणी शिबिर तसेच सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. मागील महिन्यातील पूर परिस्थितीनंतर साथरोग व विविध विषाणूजन्य आजारांचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव वाढल्यानं ग्रामीण भागातील नागरिकांची आरोग्य तपासणी होणं अत्यावश्यक झालं होतं. त्यानुसार ग्रामस्थांसाठी मोफत नेत्र तपासणी, सर्व रोग निदान आणि मोतीबिंदू उपचारासाठी विशेष शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन उत्तर सोलापूरचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चंद्रकांत ऐवळे यांच्या हस्ते झाले. यावेळी डोणगावच्या सरपंच राजश्री अमले तिरे, प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रीतम मुंदडा, युगंधर फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक रेश्मा माने, शंकरशेठ साबळे नेत्र रुग्णालयाचे डॉक्टर महेश पवार तसेच त्यांचे सहकारी कर्मचारी, डोणगावच्या सीएचओ डॉक्टर सुनैना हळदूर आणि स्थानिक आरोग्य कर्मचारी उपस्थित होते.
मी प्राध्यापक रेश्मा माने, युगंधर फाउंडेशन सोलापूर. आज अ, डोणगाव या ठिकाणी आपण नेत्र तपासणी अ, शिबिर आणि त्याचबरोबर ते सर्व रोग निदान शिबिर युगंधर फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेले. या शिबिरासाठी आम्हाला अ, सोलापूर येथील शंकरशेठ साबळे नेत्र रुग्णालयाचे सहकार्य लाभले. त्याचबरोबर ती आरोग्य विभाग, जिल्हा परिषद यांचं देखील सहकार्य लाभलेले. या शिबिराच्या माध्यमातून अ, मागील अ, महिनाभरात जो पूर आलेला होता, त्या पुरानंतर जी साथ रोग परिस्थिती आलेली होती, त्या अनुषंगाने आपण शिबिराचं आयोजन केलेले. तर या शिबिराच्या माध्यमातून अ, सर्व ग्रामस्थांचे आपण या ठिकाणी नेत्र अ, जे काही रोग आहेत त्याची तपासणी केलेली आहे. त्याचबरोबर ती या शिबिरातून जे काही मोतीबिंदूचे रुग्ण निघणार आहेत त्यांच्यासाठी मोफत शस्त्रक्रिया शिबिर आपण शंकरशेठ साबळे रुग्णालयाच्या वतीने करणार आहोत. त्याचबरोबर ती जे साथीचे रोग आहेत, इतर जे आता अ, वातावरण बदलामुळे होणारे सर्दी, खोकला, पडसे यासारखे सगळे जे रोग आहेत त्याच्यावरती देखील उपचार या माध्यमातून करण्यात आले. अ, ग्रामस्थांनी आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला आणि त्या मी या म, माध्यमातून पुन्हा एकदा आवाहन करू इच्छिते की ज्या ज्या गावामध्ये असे शिबिर आयोजित करायचे आहेत, तेथील ग्रामस्थांनी आमच्याशी नंपर अ, नक्की संपर्क साधावा. आपण त्या त्या गावामध्ये देखील अशा पद्धतीने मोफत शिबिर आयोजित करू शकतो. धन्यवाद.
मी महेश पवार, ऑप्टोमेट्रिस्ट, शंकरशेठ साबळे नेत्र रुग्णालय व युगंधर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज रोजी डोणगाव येथे मोफत नेत्र तपासणी व मोफत आरोग्य तपासणी असे नेत्र शिबिरं घेण्यात आल आयोजित केलेले आहे. या शिबिरामध्ये मोफत औषध, जनरल मेडिसिन व डोळ्यांची अ, तपासणी सुरू अ, शिबिर सुरू झालेले आहे. या शिबिरामध्ये आपण डोळ्याचे मोतीबिंदूचे जे काही रुग्ण आढळले आहेत त्यांना सर्वांना आपण हॉस्पिटलला मोफत घेऊन जाणार आहोत व त्याच्यामध्ये त्यांना शस्त्रक्रिया मोफत करून देणार आहोत. यासोबतच रुग्णांना, ज्या ज्या रुग्णांना मोतीबिंदू आढळलेले आहे त्या रुग्णांना आपण मोफत घेऊन जाणे व त्यांना परत आणून सोडणे, पिकअप अँड ड्रॉप याची मोफत सोय करून दिलेली आहे. या शिबिरामध्ये ग्रामस्थांचा अ, सहभाग व रिस्पॉन्स चांगला भेटत आहे असा अ, म्हणजे अ, जास्त उत्साही गाव असं जाणवलं. आजपर्यंत आम्ही जे काही अ, इतर गावामध्ये शिबिरं करतो, त्यामध्ये या गावातला अनुभव आम्हाला खूप चांगला आला.